हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजश्री करजावकर आपल्या या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. कसे आहात सगळे? मजेत ना? तसंच आज काय बनवायचं टिफिनला, तर नवीन काहीतरी पदार्थ म्हणून डाळ तांदळाचे ढोकळे बनवायचा विचार केला. सो टिफिनसाठी उद्या द्यायचा होता टिफिन, म्हणून आज बनवायला घेतलं आहे, कारण फर्मेट करायला लागतं. त्यासाठी मी 2 वाटी तांदूळ घेतलेत आणि हे पहा, या वाटीनेच 2 वाटी मी तांदूळ घेतलेत आणि 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर पाव वाटी उडीदाची डाळ घेतली आहे, अर्धा वाटी उडदाची डाळ घेतली आहे, अर्धा वाटी चणा डाळ घेतली आहे. आणि आता आपण हे छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, एकत्र करून असं छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे 2-3 वेळा. हे आता आपण छान 2-3 वेळा धुवून घेतलेत आणि ह्याच्यात पुरेसं पाणी टाकून 4 ते 5 तासासाठी आपण भिजत ठेवणार आहोत. 4 ते 5 तासानंतर आपण हे मिक्सरवर बारीक करून घेऊन मग रात्रभर त्याला फर्मेट करत ठेवणार आहोत. म्हणजे ते जवळपास भिजवून ग्राइंड केल्यानंतर 4 ते 5 तास ते भिजवत ठेवायचे आहेत, म्हणजे आंबण्याची त्याची प्रक्रिया ही जास्त वेळ झाली पाहिजे. हे बघा, मी आता छान मिक्सरवर बारीक करून घेतलं आहे आणि हे रात्रभर आता मी ठेवलं होतं पीठ. हे पहा, सकाळी किती छान ते वरती आलं आहे आंबून. असं पीठ आलं पाहिजे. डाळ तांदळाचे ढोकळे हे आपल्या हेल्थसाठी चांगलं आहे, नक्की करून पहा. ह्याच्यामध्ये आता आपण पाणी ॲड करायचं नाही आहे, कारण मी हे ग्राइंड करतानाच परफेक्ट प्रमाणात पाणी घेऊन ते ग्राइंड केलं होतं. आता जेवढं मला एका वेळेस करायचं आहे तेवढं मी काढून घेते एका दुसऱ्या भांड्यामध्ये. हे पहा, मी आता दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी चिमूटभर हळद टाकली आहे. जास्त हळद टाकायची नाही आहे, कारण नंतर ढोकळा एकदमच पिवळा पिवळा आणि लालसर होऊन जातो, त्याचे असे स्पॉट स्पॉट दिसतात, त्यामुळे चिमूटभर हळद टाकली आहे आणि मीठ चवीनुसार. याच्यामध्ये तुम्ही आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकू शकता, पण मला हा मुलाला टिफिनला द्यायचं होतं, त्यामुळे मी ह्याच्यात मिरचीची आलं लसणाची पेस्ट नाही टाकली आहे, कारण त्याला तेवढं तिखट नाही आवडत. त्यामुळे मी फक्त ह्याच्यात हळद टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकलं आहे. आणि हे सिट्रिक ॲसिड म्हणजे लिंबूसत्व जे म्हणतो ते आहे. तुम्ही नाही टाकलं तरी चालेल, पण मी माझ्याकडे होतं मी टाकलं त्या. आणि ते चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
छान मिक्स करून घेतल्यानंतर एका बाजूला आपण स्टीमर ठेवायचा आहे, पाणी वाफवत ठेवायचं आहे. पाण्याला चांगली उकळ आली पाहिजे जेव्हा आपण हे ढोकळा त्याच्यामध्ये ठेवणार आहोत. त्यामुळे ते एका बाजूला गॅसवर मी ते करत ठेवलं आहे. आणि ज्या भांड्यात आपण हे टाकणार आहोत त्या भांड्याला चांगलं तेलाने तेल लावून घ्यायचं आहे. म्हणजे ही तयारी तुम्ही आधीच करून घ्यायची आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये आपण जेव्हा सोडा टाकतो तेव्हा सोडा टाकल्यानंतर लगेचच आपल्याला त्या तेल लावलेल्या भांड्यामध्ये हे बॅटर सगळं ठेवायचं आहे. त्यामुळे ती तयारी एका बाजूला करून घ्यायची आहे. पाणी एका बाजूला वाफवत ठेवायचं आहे आणि एका भांड्याला छान तेल लावून घ्यायचं आहे. हे आता मी थोडंसं सोडा घेते जो मी पाण्यामध्ये ॲक्टिव्ह करून घेणार आहे. अगदीच चमचाभर मी पाणी घेतलं आहे आणि 1 टीस्पून छोटा चमचा जो आहे तेवढा मी सोडा घेते आणि तो सोडा या वाटीत पाण्यामध्ये जरा चांगला मिक्स करून मग मी या मिश्रणात टाकणार आहे. हे पहा, हा सोडा घेतला आहे मी आणि आता मी ते चमच्याने पाण्यामध्ये मिक्स करून घेते आणि ते मिश्रण सोड्याचं जे काय आपण मिश्रण केलं ते ह्या डाळीच्या मिश्रणामध्ये टाकणार आहोत. हे पहा, हे टाकलं ना की लगेचच त्याला मग फेटायला घ्यायचं, कारण सोड्यामध्ये पाणी मिक्स झालं की त्याची ती प्रक्रिया लगेच जेवढी लवकर सुरू होते तेवढीच लवकर ती संपतेसुद्धा. त्यामुळे आपण तेवढाच फास्ट ते करून घ्यायचं आणि असं मिक्स करताना मिक्स केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ते जो आपण केलेला जो मिश्रण आहे तो थोडा फ्लफी दिसायला लागतो, म्हणजे सोडा ॲक्टिवेट झालेला असतो त्यामध्ये. त्यामुळे चांगलं मिश्रण करून घ्यायचं आहे आणि जे भांडं आपण तेल लावलं ते चांगलं तयारच ठेवलं पाहिजे. तुम्ही त्या अगदी स्टीमरमध्ये ठेवलं असेल तर स्टीमरमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि मी मगाशी तेल टाकायला विसरले होते, ते मी आता ह्याच्यात तेल टाकलेलं आहे, जे आपण जेवणामध्ये तेल वापरतो तो तेल मी इथे वापरला आहे. आणि एकीकडे आपलं स्टीमर रेडी आहे, त्याच्यात तेल लावलेलं भांडंसुद्धा रेडी आहे. आता आपण हे जे मिश्रण तयार केलं आहे ते आपण त्यामध्ये टाकणार आहोत. तेल यासाठी टाकायचं की जो आपण ढोकळा बनल्यानंतर खूप वेळा घशाजवळ अडकतो, तो अडकत नाही. हे पहा, ह्याच्यात मी डायरेक्ट वरूनच असं त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकलं आहे आणि 15 ते 20 मिनिटानंतर चेक केलं आहे. हे पहा, आपला ढोकळा रेडी आहे. मी त्याच्यात हे वाफेमुळे जरा नीट दिसत नाही आहे, पण आपला ढोकळा रेडी झाला आहे. 15 मिनिटात बरोबर रेडी होतो. फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे. आता आपला ढोकळा हा रेडी झाला आहे.
ओके, सो बघूया आता. हा काढला आपण, ह्याला थंड झाल्यानंतर ओतून घेतला आहे आणि याचे आता आपण ह्याचे छान काप करून घेऊया. थंड झाल्यामुळे त्याचे काप करायला इझी होतं. सो तुम्हीसुद्धा कधी केलात तर ते थंड होऊन द्या आणि मगच त्याचे काप करायला घ्या. ते गरम असताना केलं ना तर मग ते सुटतो किंवा तुटतो ढोकळा. त्याचे असे परफेक्ट असे चौकोनी किंवा तुम्ही जो काय आकार द्याल ते तसे येत नाहीत. हे पहा, आपला एकदम कापसासारखा मऊ झालेला आहे हा ढोकळा. आणि त्याच्यावर मी चटणी आपलं फोडणी दिली आहे. मी फोडणीचा व्हिडिओ केला नव्हता, त्यामुळे मी डायरेक्टली हे डिशमध्ये जेव्हा घेतलं तेव्हाच दाखवलं आहे. सो तर मग ही रेसिपी खूप करायलाही सोपी आहे आणि तेवढीच छानसुद्धा आहे.
कुठली पाहिजे?
नक्की तुम्ही ट्राय करा, तुम्हाला पण आवडेल.
की
टिफिनला द्यायला, घरी नाश्त्याला खूप उत्तम पर्याय आहे आणि हेल्दीसुद्धा आहे.
खुश ना? हा, खुश.
आजकाल हेल्थनुसार गोष्टी बनवायला आणि खायला आवडतात, तर नक्की ट्राय करा.
मला
तसंच माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हा पदार्थ नक्की करून पहा, तुम्हालासुद्धा आवडेल.
अरे, जीप घेतली. अरे, काय पाहिजे तुला?
चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
अबे, ये वाली इसकी दोनों के पास क्या है?
बापरे,
हाँ, इसके अंदर रखा है.
खाली काय काढतोयस गध्या? अच्छा, ही पाहिजे.
हाँ, ये ब्लू की पाहिजे.
<laughs>
खुश.
खुश. आता ही पाहिजे होती त्याला.
म्हणून तर असं
बापरे,
अंदर नहीं रखना है आधी.
अरे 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 अरे
अरे रक्षा तो
आता काय दिसलं?
अरे अरे अरे.
अरे ही दिसली.
ट्रे मध्ये सगळे नको घेऊ, तर आजची उडेल बघ आता.
ही हा, ही फिक्स, ती फिक्स, ती फिक्स.
त्याचं कितीला आहे?
तर परत नको घेऊ, तर आजची उडत तर.